पितृपंधरवड्यामध्ये कोणत्या भाज्या करायच्या आणि कोणती फळे आपण घ्यायची याविषयीचा व्हिडिओ मी आपल्याकडून सांगणार आहे. तर पहिल्यांदा आपण मेथीची भाजी घ्यायची असते. मेथीची भाजी, त्याचबरोबर भेंडी आपण चिरून घ्यायची असते. त्यानंतर गवार असते, गवार आपण अखंड घ्यायची असते, त्याचं फक्त शेंडा आणि बुडका फक्त काढायचा, बाकी अखंड गवार ही घ्यावी लागते. त्याचबरोबर मुळा, कारले, काकडी हे सुद्धा आता आपण घ्यायचे असतात. ते सगळे चिरून आपण ताटाला लावायचे असतात. तर अशा प्रकारे आपण ह्या भाज्या वापरायच्या असतात. मुळा चिरून घ्यायचा असतो, काकडी, गाजर, काकडी आणि मुळा हा चिरून आपण ताटाला लावतो आणि कारल्याची मात्र भाजी करावी लागते. तर ह्या भाज्या आपण कशा करायच्या ह्याचा व्हिडिओ आमचे आहेतच, तर ते तुम्ही अवश्य पहा. तर अशा प्रकारे आपण ही, त्याचबरोबर काय आपण तळायचं असतं, तळण करायचं असतं. तळण केल्यानंतर आपण आळूच्या वड्या, भजी हे पदार्थसुद्धा त्याच्याबरोबर करायचे असतात. तर तयार भाज्यामध्ये आपण भेंडीची भाजी तयार करायची असते, त्याचबरोबर गवारीची भाजी तयार करायची असते, त्याचबरोबर मेथीची भाजी तयार करायची असते. अशा प्रकारच्या ह्या भाज्या लागतात आणि तळण आणि भजी हे असतेच, त्याच्याबरोबर आळूची वडीसुद्धा आपल्याला करायची असते. तर ह्या भाज्या आपण करायच्या असतात. त्याचबरोबर गवारीची शेंग तुम्हाला सांगितली मी, अखंड गवारीची शेंग करायची असते, ती मध्ये कापायची नसते. भेंडीची भाजी बी आपण चिरून करायची असते. मेथीची भाजी आपण त्यामध्ये कुटबीट घालून का लसूण घालून मेथीची भाजी करायची असते. कारलंसुद्धा चिरून करायचं असतं. त्याचबरोबर फळे जे असतात ते 5 फळे आपण घ्यायचे असतात. त्यामध्ये डाळिंब, सफरचंद, केळी, मोसंबी, पेरू हे फळं घ्यायचे असतात. सगळ्या भाज्या तयार करून आपण त्याचं ताट वाढायला घ्यायचं असतं. त्यामध्ये घरचा नैवेद्य जो असतो तो घरचा नैवेद्य हा यजमानाने परत खायचा असतो. घरचा नैवेद्य दाखवताना आपण त्या ताटामध्ये काय काय घ्यायचं ते आता आपण पाहूया. तर प्रथम एक ताट घ्या. ताटामध्ये 2 पोळ्या घ्यायच्या असतात, एक पोळी घ्यायची नाही, 2 पोळ्या घ्यायच्या. आणि हे ताटातलं सगळं जेवण हे एकट्या यजमानानं खायचं असतं. 2 भाताच्या मुद्या करायच्या आहेत. भाताच्या मुद्याबरोबर आपण त्याच्याबरोबर जे आपण सगळे भाज्या केलेल्या आहेत त्या भाज्या सगळ्या घ्यायचा, भजी त्याच्यामध्ये घ्यायची, तळण घ्यायचं, खीर केलेली असते. गव्हाची खीर शक्यतो सगळ्यांनी करा. गव्हाची खीर करून त्याच्यावर डाळिंब मी टाकलेलं आहे, शाई टाकलेली आहे दुधाची. अशा प्रकारे आपण हे घरचा जो नैवेद्य आहे तो नैवेद्य आपण तयार करून आपल्या देवांना दाखवायचा. घरचा नैवेद्य दाखवल्यानंतर तो घरच्या यजमानाने म्हणजे जे श्राद्ध करणार आहेत त्यांनी हे खायचं आहे. त्याचबरोबर जे काकबळी म्हणजे कावळ्यासाठी, कुत्र्यासाठी आणि गायसाठी हे 3 नैवेद्य आपण करायचे असतात. त्यातला जो पहिला मोठा नैवेद्य आहे तो काकबळी आपण कावळ्याला द्यायचा असतो. कावळ्याला तो आपल्या घरच्या पित्राला म्हणजे घरच्या फोटोला नैवेद्य दाखवून आपण तो छतावर नेऊन ठेवायचा आहे. कुत्र्याला गायला अखंड नैवेद्य चालतो, पण कावळ्यासाठी आपण तो नैवेद्य थोडासा त्याला तोडून सगळा ताटामध्ये तयार करून द्यायचा, म्हणजे ते कावळे खातात. त्याचबरोबर आलेले पित्रे आहेत, पाहुणे आहेत, त्यांना आपण अशा प्रकारे हे ताट भरायचं आहे. आलेले पित्र आणि आपले भावकी यांना ह्या अशा प्रकारे ताट भरायचं. आणि राहिलेलं जे सगळं आहे, म्हणजे पित्रांचं जेवण झाल्यानंतर राहिलेलं आहे ते तुम्ही अन्नदान कुणालाही करा, कुठल्याही ठिकाणी जाऊन अन्नदान करा. जे अन्नदान केलेलं फार चांगलं असतं. तर अशा प्रकारे आपण हा पित्रांचा स्वयंपाक करायचा आहे, पित्रांना भोजन द्यायचं आहे आणि त्यांना तृप्त करायचं आहे आणि अशा प्रकारे त्यांचे आशीर्वाद आपण प्राप्त करून त्यांना प्रसन्न करून घ्यायचं आहे.